नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. बटाट्याची भाजी ना आपण खूप वेगळ्या प्रकारची बनवून खातो, पण छोट्या बटाट्याची भाजी ना शक्यतो कोण बनवत नाही. पण आज मी तुम्हाला मस्त अशी झणझणीत चमचमीत या छोट्या बटाट्यापासून दम आलू बनवून दाखवणार, ते पण माझ्या पद्धतीने. चला तर मग रेसिपी सुरू करूया. दम आलूसाठी नेहमी ना बटाटे छोटे घ्यायचे आणि मोठे असतील थोडे तर त्याचे दोन तुकडे करायचे. आणि बघा, हे अर्धा किलो बटाटे आहेत, ते मी दोन शिट्या करून उकडले. कधी कधी काय होतं एका शिटीत पण उकडतात, माझ्या कुकर शिट्या पटापट होतात म्हणून त्याला मी दोन शिट्या केल्या, एक किंवा दोन शिट्या करायच्या. आता बघायला फोकणे असे होल पाडायचे, मसाला त्याच्यात आतपर्यंत जाण्यासाठी. बटाटे ना जास्त उकडायचे नाही, मग जेव्हा आपण भाजी परततो ना तेव्हा ते कुस्करतात, मग भाजी ना एवढी चविष्ट नाही लागत. काय काय बटाटे जास्त उकडतात आणि हे मोठे बटाटे आहेत ना त्याचे मी ना दोन तुकडे करून घेणार आहे, म्हणजे मसाला त्याला व्यवस्थित लागायला पाहिजे, म्हणजे चव लागते छान, असे टेस्टी लागतात. हा बघा, हा मोठा बटाट्याचे पण मी दोन तुकडे करणार आहे आणि ह्याला मध्ये असं होल करायचे. हा आहे, हा पण एक आहे मोठा. बटाटे सोलायला आणि फोकणे होल पडायला ही प्रोसिजर थोडी मोठी आहे, म्हणजे थोडा वेळ लागतो याला. बाकी रेसिपी एकदम सोपी आहे, झटकीपट होतात दम आलू. करायचं. हे बघा, सगळ्या बटाट्यांना होल करून झाले. आता आपण ना ह्यांना फ्राय करूया. हे बघा, गॅसवर ना पॅन गरम करत ठेवलं आहे आणि साहित्य ना मी रेसिपी करता करताच सांगते. हे बघा, पॅन गरम झाला, याच्यात ना मी तीन ते चार चमचे तेल टाकते. बटाटे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्राय केलेत ना तरी चालेल, डीप फ्राय पण आपण करू शकतो. तेल गरम झालं आहे, त्याच्यात बटाटे टाकूया. मी कुकरमध्ये बटाटे उकडते ना दोन चमचे मीठ टाकलेलं, थोडं जास्त टाकलेलं म्हणजे बटाट्यांना चांगलं लागण्यासाठी, म्हणून आता मी वरून मीठ नाही टाकणार आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल ना तुम्ही मीठ टाकू शकता, छान चव येते, छान आणि टेस्टी होतात. गॅस ना हायच केला मी, थोडासा कलर चेंज व्हायला पाहिजे.
हाय फ्लेमवर ना बटाटे छान चार ते पाच मिनटं असे फ्राय करून घ्यायचे. डीप फ्राय केले ना तर छान होतात, पण काय होतं आपल्याला जास्त तेल वापरायचं नाही ना, म्हणून आपण शॅलो फ्राय करतोय. मी ना हे जास्त करून टिफिनमध्ये देते मुलांना, मिस्टरांना, टिफिनमध्ये न्यायला खूप आवडतात. हे बघा बटाटे छान फ्राय करून झाले. बटाटे फ्राय केल्यामुळे छान ड्राय होतात, क्रंची होतात आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता ना मी गॅस बंद करते. हे बघा या ना आठ ते दहा ना संकेश्वरी मिरच्या आहेत. ह्याच्या बदली तुम्ही ना काश्मीरी मिरच्या किंवा बेडगी मिरची घेतली तरी पण चालेल. ह्या ना तिखट कमी असतात पण कलर याने खूप छान येतो. ह्या ना मी एक तास अगोदर भिजत ठेवलेल्या, अर्धा तास भिजत ठेवलं तरी पण चालतं का, त्याच्यामुळे ना मिरच्या एकदम नरम होतात आणि पटकन वाटल्यात, एकदम बारीक पेस्ट होते त्याची. तुम्ही ना जास्त तिखटवाल्या मिरच्या वापरू नका, नाहीतर भाजी खूप तिखट होणार. ह्याच्या बदली तुम्ही ना काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी पण चालेल, त्याने पण ना दम आलू खूप टेस्टी होतात. आता भिजवलेल्या मिरच्या ना मिक्सरच्या भांड्यात टाकून ना सुरुवातीला पाणी नाही घालणार आहे मी, नंतर थोडं थोडं पाणी घालून छान वाटून घेणार आहे एकदम बारीक. पाणी न घालता वाटलं ते बघा असं झालं आहे थोडं जाडसर. आता याच्यात ना थोडं आपण पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं. हे बघा मिरच्या वाटून झाल्या, अजून थोडं ना जाडसर आहे, एकदम फाईन पेस्ट करायची. आता याच्यात ना आपण एक टोमॅटो टाकायचा, बारीक चिरून घेतला टोमॅटो मीडियम साईजचा. वेगळा वाटला तरी चालेल, पण मी याच्यातच वाटते. हे बघा वाटून झालं, टोमॅटो टाकला याच्यात ना, त्यामुळे बघा पातळ झालं असं, एवढं एकदम बारीक वाटायचा. पुन्हा आपण पॅन गरम करत ठेवला. आता आपण ना फोडणी देऊया, तेल टाकूया, दोन ते तीन चमचे ना छोटे तेल टाकायचं. तेल थोडंसं जास्त लागतं इथे. तेल तापलं, तेल गरम झालं, आता त्याच्यात ना आपण अर्धा चमचा जिरं टाकला आणि आपण हा जो मसाला बनवला ना तो टाकायचा. तेलात चांगली परतवून घ्यायची आणि थोडीशी हळद.
ही लाल मिरची कच्ची आहे ना, ही चांगली शिजवून घ्यायची पाच ते सात मिनटं. आणि याच्यातून थोडं मी पाणी टाकलं मिक्सरचं भांडं धुवून. या ग्रेव्हीमध्ये ना तुम्ही काजूची किंवा बदामाची पेस्ट पण वापरू शकता. आता आपण लाल मिरची आणि टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो तुम्हाला टाकायचा नसेल ना तर तुम्ही दही वापरलं तरी चालेल, पण नंतर वापरायचा. पहिले शिजून घ्यायचा लाल मसाला, नंतर दही टाकायचं. आता याच्यावर ना झाकण ठेवून ना पाच ते सात मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. मसाला पहिला पाच ते सात मिनटं झाली. आता आपण याच्यात ना थोडे आलं लसूण पेस्ट टाकायची, थोडी अंदाजे. आता एक चमचा गरम मसाला, धने जिरा पावडर, हे चांगलं परतून घेऊया. एक चमचा मीठ टाकते. बटाटे उकडताना मी ना दोन चमचे मीठ टाकलेलं, त्यामुळे बटाट्यांना छान मीठ लागलं आहे. आता याला ना पुन्हा झाकण ठेवून ना पाच ते सात मिनटं शिजून घेऊया. पाच ते सात मिनटं झाली, छान शिजलं आहे. आता आपण ना सगळे मसाले टाकून झाले. आता आपण ना फ्राय केलेले बटाटे टाकूया. गॅस आता ना परत वाढवला आहे मी, हाय केला. गॅस ना तुम्ही कमी जास्त करू शकता. फ्राय केलेले बटाटे मसाला छान ना मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मसाला ना बटाट्याला आतपर्यंत असा लागला पाहिजे. आणि पुन्हा त्याला पाच ते सात मिनटं ना झाकण ठेवून चांगलं शिजवून घेऊया. पाच मिनटं झाली. बटाटे ना मसाल्यामध्ये छान शिजले आहेत आणि ड्राय पण झाले आहेत. बटाट्याचा कलर, टेक्स्चर खूप सुंदर आला आहे आणि सुगंध पण छान येतो आहे, मस्तच झालेत. थोडासा ना लिंबू पिळूया. शेवटी ना वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. मस्त आपले दम आलू झाले जबरदस्त. चला झाले, आता गॅस बंद करूया, पलटूया.
मस्त असे घरच्या साहित्य आपण दम आलू बनवले, जबरदस्त झाले. चला थंड होऊ द्या, मग सर्व करूया. थोडे थंड झाले, आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. हे दम आलू ना तुम्ही चपाती, भाकरी, तंदुरी रोटी, नान याच्याबरोबर मग खाऊ शकता, खूप छान लागतात. छोटे बटाटे तुम्हाला जर भेटत नसतील ना, तुम्ही मोठे बटाटे आहेत ना त्याचे तुकडे करून केलात ना तरी चालेल. सहसा भेटत नाही, मला काल बाजारात दिसले ना, मी भाजी आणायला गेले तेव्हा घेतले. खूप दिवसांनी दम आलू केले मी, मस्त झाले. अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत चमचमीत घरचेच कमी मसाले वापरून आपण दम आलू बनवले, खूपच छान झाले आहेत. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि माझी दम आलूची रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपी तुम्ही लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. मस्त असे आपले दम आलू आपण बनवले, ते सुंदर झालेत बघा.